आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे वैष्णवी हगवणे हिच्या संदर्भात. लग्न करून चूक केली असं वैष्णवी हगवणे हिनं म्हटलंय. मैत्रिणीला व्यथा सांगितलेली आहे. दोघींच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप सुद्धा समोर आलेली आहे आणि या ऑडिओ क्लिपमध्ये वैष्णवी हगवणे यांनी त्यांच्या मैत्रिणीला ही व्यथा सांगितलेली आहे. मात्र या ऑडिओ क्लिपची जय महाराष्ट्र पुष्टी करत नाही. मात्र या दोघींमधील संवादाची ऑडिओ क्लिप ही समोर आली आहे. लग्न करून चूक केली असं या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलेलं आहे. अन्यही इतर विषयांवर सुद्धा चर्चा झालेली आहे. ही ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे, मात्र जय महाराष्ट्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाहीये. वैष्णवी हगवणे हिनं आत्महत्या केलेली आहे आणि आत्महत्येपूर्वी मैत्रिणीसोबत केलेली ऑडिओ क्लिप समोर आली आहे. तर नेमकं या ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे ते पाहूयात.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी, म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली आहे घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे, आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली, पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली, नुसतं अगं लय गं काय सांगू तुला. मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडलेले आहेत. अविनाश, वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केलेली आहे, मात्र त्या संदर्भातलं आता ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे. त्यांना कसा जाच होत होता हे सर्व समोर आलेलं आहे. पोलिसांना हा मोठा पुरावा आहे तपासासाठी.
हो, नक्कीच. कारण की वैष्णवीच्या परिवाराने यापूर्वीच पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आणि यामध्ये आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असं त्यामध्ये सांगितलं होतं. त्यानंतर आता वेगवेगळे खुलासे समोर येत आहे. आता तिची ऑडिओ क्लिप समोर येत आहे आणि कशा प्रकारे त्रास होतोय हा तिने त्या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहे. परंतु आता पोलिसांनी ऑडिओ क्लिप आल्यावर पोलिसांनी सूत्र हलवले आहे आणि वैष्णवीच्या वडिलांनी या लग्नामध्ये एक आलिशान गाडी आणि सोनं देखील दिल्याचं नोंद केली होती. आता त्यानुसार पोलिसांनी ती आलिशान गाडी देखील जप्त केलेली आहे आणि आपल्याला आता सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार अशी माहिती समोर येत आहे की जे सोनं मिळालं होतं साधारण 51 तोळे सोनं आणि सोनं चांदी असं काही मिळाल्याची माहिती समोर येते आणि ते सोनं यांनी काही बँकेमध्ये ठेवलं होतं, डिपॉझिट केलं होतं आणि त्यासाठी पोलिसांनी आता बँकेला पत्र पाठवल्याची सूत्रांची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता नेमकं या मध्ये काय काय अजून नवीन घडामोडी समोर येतील आता या काही दिवसात आपल्याला समोर येतील.
जी
जगदीश.
अविनाश, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.